अकोला लोकसभा मतदारसंघ हा प्रकाश आंबेडकरांचा बालेकिल्ला मानला जातो. पण याच मतदारसंघात सध्या भाजपचा दबदबा आहे. कारण मागील दोन निवडणुकांमध्ये भाजप नेते संजय धोत्रे यांनी लोकसभेचा गड जिंकलाय. प्रकाश आंबेडकरांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात भाजपनं धूळ चारली आहे. यामागील नेमकं कारण काय? आता अकोला लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतं हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही Saam टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. थेट सुरुवात करूयात अकोल्याचा भूगोल जाणून घेण्यापासून. अकोला लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ मोडतात. ते कोणते? तर अकोट, बाळापूर, अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर आणि रिसोड. सहा मतदारसंघांपैकी यामध्ये भाजपचे चार, ठाकरे गटाचा एक आणि काँग्रेसचा एक आमदार आहे. हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. आता दोन हजार चौदामध्ये अकोला लोकसभेमध्ये कोण जिंकलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये कोण जिंकलं, किती मतांनी जिंकलं ते पाहूयात. दोन हजार चौदामध्ये भाजपचे नेते संजय धोत्रे यांना तब्बल चार लाख पंचावन्न हजार नऊशे शहाण्णव मतं मिळाली होती, तर काँग्रेस नेते हिदायत पटेल यांना तीन लाख बारा हजार दहा मतं मिळाली होती. यावेळी भाजपचं पारडं जड असल्यामुळे तब्बल एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे शहाऐंशी मतांच्या फरकाने संजय धोत्रे यांनी काँग्रेसला दणका दिला होता. दोन हजार एकोणीसमध्येही संजय धोत्रे यांना तब्बल पाच लाख बावन्न हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली होती आणि घवघवीत यश मिळालं होतं. तर वंचितला दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस इतकी मतं मिळाली होती. त्यामुळे वंचित दोन नंबरचा पक्ष ठरला होता. दोन हजार चौदामध्ये काँग्रेसच्या हिदायत पटेल यांना तीन लाखांपर्यंत मतं मिळाली होती, पण दोन हजार एकोणीसमध्ये त्याच हिदायत पटेल यांना एक लाख मतं कमी पडली होती. वंचितचा फटका काँग्रेसला बसला आणि त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार पडला असं दोन हजार एकोणीसमध्ये दिसतं. म्हणून मागच्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये कोणाला किती टक्के मतदान झालंय हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. दोन हजार चौदाला भाजपला सेहेचाळीस पूर्णांक सहा टक्के इतकी मतं पडली, तर काँग्रेसला पंचवीस पूर्णांक नऊ टक्के. दोन हजार एकोणीसमध्ये पाहिलं तर चित्र काहीसं वेगळं आहे. भाजपला एकोणपन्नास पूर्णांक नऊ टक्के मतं तर काँग्रेसला बावीस पूर्णांक सात टक्के मतं मिळाल्याचं दिसतं. पण दोन्ही निवडणुकांमध्ये वंचित चोवीस ते पंचवीस टक्क्यांवरती दिसतं. त्यामुळे अकोल्यात वंचित फॅक्टर अत्यंत महत्त्वाचं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये अकोल्यात भाजपचे चार आमदार होते, तर काँग्रेस आणि शिवसेनेचा एक एक आमदार होता. पण आता दोन हजार चोवीसमध्ये काय चित्र आहे? महाराष्ट्राने चार राजकीय भूकंप पाहिल्यानंतर कोण नेमकं कोणत्या गटात आहे, कोणी बंडखोरी केली आहे, याचाही डेटा पाहूयात.
दोन हजार चोवीसमधील पक्षांची ताकद पाहिली असता अकोल्यात भाजपचे चार, ठाकरे गटाचा एक आणि काँग्रेसचा एक असे एकूण सहा आमदार विभागले गेले आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटल्यानंतरचं चित्र थोडं वेगळं आहे, कारण अकोल्यात भाजपचे चार उमेदवार असल्यामुळे भाजपचं पारडं जड असल्याचं दिसून येत आहे. आता काही बेसिक प्रश्नांची उत्तरं शोधूयात. उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? उत्तर नाही. उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? अर्थात संजय धोत्रे हे दुसऱ्यांदा निवडून आले. युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा झाला? युतीला फायदा आणि आघाडीला तोटा झाला. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपचे खासदार संजय धोत्रे हे दुसऱ्यांदा निवडून आलेत. दोन हजार चौदामध्येही त्यांनी काँग्रेसला टफ फाईट दिली होती. परंतु सध्याची परिस्थिती पाहता अकोला लोकसभा मतदारसंघात युतीला मोठा फायदा झाला असून आघाडीला तोटा झाल्याचं चित्र दिसतंय. असं का? त्यासाठीचा हा चौथा प्रश्न. पक्षातील फुटीनंतरचं राजकारण नेमकं कसं आहे? पक्षातील फुटीनंतर मतदारसंघाचं राजकारण एकदम रंगतदार झालंय. दोन हजार एकोणीसमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र लढल्यामुळे भाजपच्या उमेदवारानं विरोधकांना आसमान दाखवलं होतं. पण पक्ष फुटीनंतर या मतदारसंघातील राजकीय गणितं बदलू शकतात. वंचित फॅक्टर अकोल्यामध्ये फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे वंचित ज्यांच्यासोबत असणार त्यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभेत अकोल्यात सेफ गेम करता येऊ शकतो. आता वंचित इंडिया आघाडीमध्ये येते की नाही हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. अशात वंचितने जर महाविकास आघाडीसोबत युती केली तर त्याचा मोठा फटका भाजपला बसू शकतो असं जाणकार सांगतात. त्यामुळे अकोल्यामध्ये वंचितची भूमिका गेम चेंजर असणार आहे. भाजपने अकोला मतदारसंघातून अनुप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. अनुप धोत्रे हे माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र आहेत. त्यामुळे अकोला लोकसभेच्या या सातबाराचा रिपोर्ट पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं? अकोल्याचा गड आत्ताचे जे भाजपचे खासदार आहेत त्यांचा मुलगा राखू शकेल का, की महाविकास आघाडी कमबॅक करेल? हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.